Chiplun शहरातील गांधारेश्वर पुलावरून एका नवदाम्पत्याने वाशिष्ठी नदीत उडी घेतल्याचा धक्कादायक प्रकार बुधवारी सकाळी घडला. निलेश रामदास अहिरे वय वर्ष 25, अश्विनी निलेश अहिरे वय वर्ष 23, मूळ राहणार साक्री, जिल्हा धुळे, सध्या पाग नाका चिपळूण अशी या दोघांची नावे आहेत. दिवसभर NDRF पथकामार्फत त्यांचा शोध घेण्यात आला. दिवस मावळल्याने तो थांबवण्यात आला. आज गुरुवारी पुन्हा त्यांचा शोध घेण्यात येणार आहे. निलेश आणि अश्विनी हे पती पत्नी बुधवारी मोटारसायकलवरून गांधारेश्वर येथील मंदिरात दर्शनासाठी आले होते. तेथे दर्शन झाल्यानंतर त्यांच्यामध्ये वाद सुरू झाला. तो विकोपाला गेल्यानंतर दोघेही सकाळी 11 वाजेच्या सुमारास रेल्वे स्टेशनकडे मोटारसायकलवरून निघाले. मात्र त्यानंतर ते परत वळून गांधारेश्वर पुलावर आले. मोटारसायकल पुलावरच उभी करताच पत्नी अश्विनी हिने कोणताही विचार न करता पुलावरून वाशिष्ठी नदीत उडी घेतली. त्यापाठोपाठ पती निलेश यानेही पुलावरून नदीत उडी घेतल्याचे परिसरातील काही नागरिकांनी पाहिले. प्रत्यक्षदर्शीही तात्काळ घटनास्थळी धाव घेतली. तोवर पती पत्नी दोघेही वाशिष्ठीच्या प्रवाहात बुडाले होते. ही माहिती पोलिसांना देण्यात आली. पोलीस निरीक्षक फुलचंद मेंगडे यांनी आपल्या कर्मचाऱ्यांसह घटनास्थळी धाव घेतली. यानंतर NDRF पथकाला घटनास्थळी पाचारण करण्यात आले. गांधारेश्वर मंदिराच्या बाजूने NDRFचे पथक वाशिष्ठी नदीत उतरले. पथकाने त्या दोघांचा शोध घेण्याचा प्रयत्न केला. मात्र सायंकाळी उशिरापर्यंत ते दोघेही सापडले नाहीत. दरम्यान या घटनेची माहिती मिळताच अहिरे कुटुंबियांच्या नातेवाईकांनी धाव घेतली. या प्रकरणी अधिक तपास चिपळूण पोलीस करीत आहेत. निलेश व अश्विनी यांचा विवाह 8 मे रोजी झाला होता. त्यांचा संसार फुलण्याआधीच कोमेजल्याची चर्चा तेथील नागरिकांमध्ये सुरू होती. निलेश अहिरे याची चिपळूणातील हॉटेल स्वागतजवळ मोबाईल शॉपी आहे. दोघे पती पत्नी पाग नाका येथे राहत होते. नवदाम्पत्यामध्ये कशावरून वादाची अशी कोणती ठिणगी पडली ज्यामुळे हा टोकाचा निर्णय घेतला, ही बाब मात्र अजून पुढे आलेली नाही. या घटनेची माहिती मिळाल्यानंतर NDRF पथकाला वाशिष्ठी नदीतून स्पीड बोट घेऊन जाण्यास जवळपास 1.5 तासाचा कालावधी लागला. शोध कार्यासाठीचे काही आवश्यक साहित्य तेथे नसल्याने पुन्हा ते आणण्यासाठी पथकातील जवान परत आल्यानंतर शोध मोहीम सुरू होते. Bureau news, Kokanshahi.